इथे आम्ही इथे झुणका भाकर मागवली आता. त्या इथे ज्वारीच्या भाकऱ्या आल्या, तर मी कवळ घेता नाम गॅस्ट्री. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतेय आणि तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर नुकताच श्रावण महिना सुरू झालाय, तर त्यानिमित्ताने आम्ही महाराष्ट्रीयन फूडचा आस्वाद घ्यायला जाणार आहोत. त्यासाठी गोरेगाव येथील नवीनच ओपनिंग झालंय, म्हणजे नाश्ताघर या हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी जाणार आहोत आणि महाराष्ट्रीयन फूडचा पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जातोय. म्हणजे जे ऑथेंटिक पदार्थ आहेत महाराष्ट्रीयन, त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही जातोय. तर तिथे गेलो आम्ही काय काय पदार्थ घेणार आहे आणि त्याची चव वगैरे कशी आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. चला तर मग आमच्या बरोबर नाश्ता घरी ते जेवणासाठी चला चला.
झुणका भाकरीला फक्त एक दहा मिनिटं लागतील.
हा चालेल, हरकत नाही.
चालेल.
थाळी देऊ का तुम्हाला? व्हेज थाळी देऊ का?
हा, चालेल चालेल.
आज आम्ही आलो इथे नाश्ताघरमध्ये डिनर करायला.
हो हो अचानक ठरलेला प्लॅन.
हे यांचं असं मेनू कार्ड आहे वेगवेगळं. इथे बघा काय मस्त लिहिलंय, जगात भारी न्याहारी, दिवसभर पोटोबा, काय मस्त नावं लिहिले. गावरान मेजवानी, दिवसभरचा पोटोबा. आणि इथे फर्स्ट टाइम आलो तर बघूया कशा प्रकारचं इथे फूड आहे ते.
बटर
मनतृप्त पेय, वा स्ट्रेंजर, जरा नावं जरा मस्त युनिक लिहिले.
बटर मिल्क, ताकातली मिरची.
हम्म तर बघूया आता आपण इथे कशा प्रकारे पदार्थ आहेत ते. श्लोक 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 लिहिले तिथे, कवळ घेता नाम घ्या. आता इथे आम्ही थाळी मागवली, व्हेज थाळी, नाश्ता घरातली व्हेज थाळी. इथे सगळे आहेत,
काय काय? दोन भाज्या, डाळ, ताक, भात, पापड, लोणचं.
पापड, लोणचं, पापड. बघूयात आपण टेस्ट करून कशा प्रकारे लागते ते. इथे अशा मस्त नरम नरम चपात्या मागवल्या, बघा किती सॉफ्ट आहेत, मस्त मोठ आकाराने पण मोठ्या आहेत आणि मस्त पातळ आहेत अशा. छान वाटत ॲक्च्युली चपाती भाजी खायला. इकडे बटाट्याची भाजी, छोले छान लागतंय खायला. म्हणजे आम्ही पहिल्यांदाच आलो इथे, पण हे जे आता खाल्ले आम्ही पदार्थ ते आम्हाला खूप आवडले. इथे आम्ही इथे झुणका भाकर मागवली आता. त्या इथे ज्वारीच्या भाकऱ्या आल्या, तसे दोन मोठा चमचा, चांगला आकार आहे तरी, सॉफ्ट आहेत तिथून. आणि झुणका आहे, तर बघूया टेस्ट करून कसं लागतंय ते.
अशी सॉफ्ट आहे बघा, लगेच दोन बोटामध्येच तुटली जाते. आणि आता मस्त गरम गरम झुणका आलाय,
खरवस ना, प्याज आहे ना,
मस्त टेस्ट आहे, छान आहे. हे आता आपल्या इथे थालीपीठ पण आलेलं आहे, मस्त असं दही बरोबर खायला.
दही. गरम गरम.
क्रिस्पी एकदम कुरकुरीत आहे, खाताना मस्त आवाज येतोय आणि टेस्टला पण खरंच छान आहे. खरंच खूप सुंदर प्रकार आहे तिथे पदार्थ, छान वाटते. कधी सुरू झाले म्हणजे?
हे फेब्रुवारीमध्ये सुरू केलं आम्ही.
अच्छा, आम्ही
सागर सरवणकर, आम्ही दोघांनी मिळून ते सुरू केलं
ओके ओके ओके.
ओके.
ॲक्च्युली आम्ही इथे आधी आधी जे होतं ना हॉटेल तिथे यायचो आम्ही आणि ते बऱ्याच वेळा बघितलं, यायचा प्रयत्न पण बहुतेक ओपन आम्हाला कधी दिसलंच नाही.
आणि काका आहेत. अच्छा अच्छा, भोईटेंचं होतं.
मग फर्स्ट टाइम आम्ही पण आलोय.
हो का? आपलं फक्त बुधवारचं बंद असतं,
हा, अच्छा, मग बहुतेक आम्हाला म्हणजे
Okay, okay.
बाकी दिवसांना चालू होतं.
कळलं नव्हतं एवढं. आज आम्ही म्हणजे म्हटलं ट्राय तरी करून बघूयात, म्हणून छान वाटलं फूड खरंच.
नाही, खूप छान आहे म्हणजे
अच्छा, thank you thank you. पण नक्की या, रिव्ह्यूज टाका गुगलवरती.
सर्व पदार्थ म्हणजे आणि आणि हा
नाही, आमचं चॅनल आहे, आम्ही चॅनलवर व्हिडिओ टाकतो असं.
हो, प्लीज टाका नक्की.
हा
कुठे गेलो तर आम्ही टाकतोच असं.
आणि नाश्ता घरचं इंस्टाग्रामचं पेज आहे आपलं.
आणि मुळात कसं मराठी पदार्थ आणि आता श्रावणामध्ये त्यामुळे छान
ओके, फॉलो करतो मग.
हो.
वाटलं खायला, असं पिठलं वगैरे छान वाटलं खायला.
नाही नाही, आपलं बनवणारे पण आपले फिमेल्सच आहेत.
हा, हो का?
सगळे फिमेल्स आहेत.
हो.
नाही, खरंच छान वाटलं.
हा, आणि आपल्याकडे ज्या काय गोष्टी येतात ना
म्हणजे आता माझी मुलगी अशी घरी खात नाही, तर हेच पदार्थ मलाच नवल वाटले खायला लागले.
खायला.
बघून. हो हो, नाही छान वाटलं खरंच.
अच्छा. नाही नाही, आपलं सगळेच आहे ना, बाकी पण खरवस वगैरे पण इकडे लोकल आम्ही
हो.
अच्छा अच्छा, ओके ओके.
बायकांना सपोर्ट करतो आम्ही, की ते गृहिणी आहेत ना, त्यांना चार पैसे त्यांनाही यावे
नाही नाही,
ओके.
या हिशोबाने आम्ही सुरू केलं ते.
चांगलं आहे चांगलं आहे. आणि मग टेस्ट त्याच्याप्रमाणेच मिळणार.
टेस्ट आणि चांगले करतात ना ते.
हो, आणि मुळात तर टेस्ट पाहिजे जेवण त्याच्यासाठी.
हो,
पैसा खर्च करायला हरकत नाही, पण मुळात पदार्थ तसे भेटले पाहिजे.
टेस्ट पाहिजे.
नाही खरंच जे पदार्थ आम्ही खाल्ले ते छान वाटलं, छान, खरंच छान
Correct correct. Thank you.
आम्ही श्रावणासाठी स्पेशल थाळी पण चालू करतो आता.
वाटलं. हा, नाही ती चांगली आयडिया ॲक्च्युली या.
ते कधीपासून आहे?
उपवास थाळी सुरू करतो आम्ही.
उपवासाची थाळी चालू करतो आम्ही आता.
नाही, ते कधीपासून आहे नक्की?
हो का? कधीपासून?
उद्यापासून चालू करू आम्ही.
उद्यापासून. चला.
अच्छा अच्छा, नाही प्रयत्न करू परत येऊ, कारण आम्हाला तर आवडलं, फर्स्ट टाइम खाल्लंय. म्हटलं आपण सध्या ट्राय करू म्हणून थोडं थोडंच मागवलं, म्हणजे आपल्याला पहिल्यांदा
Thank you, thank you.
अच्छा, हा.
कळत नाही ना कसे पदार्थ असतात.
नाही, आम्ही ते ऑथेंटिक महाराष्ट्रीयनच ठेवलंय.
हा, नाही खरंच छान वाटलं आम्हाला, सुंदर.
Thank you so much.
आणि तुमचे
आम्ही म्हणजे कसं की अं, जशी ऑर्डर देतात तसं ते फ्रेश बनतं आम्ही.
नाही बरोबर आहे, कारण का हा, आणि ते
थोडंसं वेळ जातो ना.
गरम होऊन वेळ जातो.
थंड खाण्यात पण मजा नाही, जे पदार्थ गरम गरम खाण्यामध्ये वेगळी मजा असते, म्हणजे वाटतं घरचं टेस्ट नाही खरंच छान.
झाली सगळं.
आणि ते पण मस्त केलेलं आहे, छान वाटलं तुम्हाला भेटून.
नाही आणि गुगलवरती पण रिव्ह्यूज टाका आणि
हो हो
हो हो
इंस्टाग्रामवरती नाश्ता घरचं पेज पण आहे आपलं.
नाश्ता करा. ठीक आहे, नक्की करतो.
हो का, आहे का?
हो,
अच्छा अच्छा, हो हो, हरकत नाही,
त्यांना आठवणी टाकायला फक्त.
नक्की नक्की.
मस्त वाटलं, खरंच छान वाटलं.
Thank you so
thank you, thank you.
Thank you.
Thank you.
या नक्की परत.
हो हो नक्की.
हो हो.
वो भी ऊपर का है.
आणि होम डिलिव्हरी होम डिलिव्हरी वगैरे
करतो करतो, टेक
हो, करतो.
असते का?
टेक
टेकअवेचा मेन्यू असेल तिथे.
अच्छा अच्छा.
टेक अवे मेनू द्या ना.
दिला दिला.
दिला.
तर मंडळी, या नाश्ताघर हॉटेलमध्ये आम्ही फर्स्ट टाइमच गेलेलो, त्यामुळे तिथे आम्ही थालीपीठ वगैरे खाल्लंय, झुणका भाकर आणि एक व्हेज थाळी खाल्ली. म्हणजे फर्स्ट टाइम ट्राय करणं होतं म्हणून थोडे पदार्थ घेतलेले, पण जे काही आम्ही पदार्थ खाल्ले खरंच खूप छान वाटलं. म्हणजे अगदी ऑथेंटिक चव वाटली, जसं आपण घरी बनवतो त्याप्रमाणे. आणि पुन्हा सुद्धा आम्ही ट्राय करू, कारण का आता त्यांची नवीन जी श्रावण थाळी ओपन होणार आहे, म्हणजे बहुतेक दोन तीन दिवसामध्ये ती लोक सुरू करणार आहे, तर बहुतेक आम्ही ते सुद्धा प्रयत्न करू की ते खायचं आम्ही खाण्यासाठी जाणार आहोत. आणि असे सुद्धा बाकी असे पदार्थ त्यांचे खरंच खूप छान होते. आणि तिथे जसं म्हणजे वातावरण पण खरंच छान आहे, अँबियन्स वगैरे छान आहे, नुकतंच तयार झालं त्यामुळे एसी वगैरे आहे आणि छान वाटतं म्हणजे वातावरण अगदी. त्यांचे जे ओनर वगैरे आहेत ते पण बोलायला खूप सुंदर आहे आणि छान वाटलं, म्हणजे सर्व्हिस सुद्धा छान होती. तर फर्स्ट टाइम मध्येच आम्हाला चांगला एक्सपिरियन्स भेटलाय, त्यामुळे आम्ही प्रयत्न करू पुन्हा असं जाऊ नेक्स्ट टाइम पुन्हा. आणि जर तुम्हाला सुद्धा याचा आनंद घ्यायचा या पदार्थाचा तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गोरेगाव येथील संतोषनगर इथे हे हॉटेल ओपन झालेलं आहे. तुम्हाला डिस इथे खाली आम्ही ॲड्रेस वगैरे देऊ व्हिडिओमध्ये, पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया याचे नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.